आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत.
काय त्याला काय तिथे लावली.
तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी आजचा लाईव्ह व्हिडिओ जे आपण बनवत आहोत हे श्री महादेव आखाडे सर, जिल्हा परिषद सदस्य
कृष्ण कमळ तर तिकडे आहे, इथं काही नाही. हा बघा, खालचा आणायला पाहिजे. तीन हे नाही ते.
जे आहेत, त्याचबरोबर माजी सरपंच आहेत, मुक्काम पोस्ट पारगाव, तालुका वाशी आणि आता
नाग चाफा घातला, सोडू चाफा घेतला, हिरवा चाफा घेतला, पिवळा चाफा घेतला, आपण रुद्राक्ष.
तेव्हा बघा, तिथे कोणाचं असलं एखादं 200 आणायचं मग तिथं.
सध्या जे आहेत ते भाजप जिल्हा अध्यक्ष आहेत. आता हे काकांनी जी PKM थाई चिंच 2 वर्षाची रोपं आहेत, 3 किलोच्या बॅगमध्ये आहे.
कृष्ण कमळ
रोप आपल्याला 200 रुपयाला पोच होत आहे.
आहे की ते शेतात आहे तिकडे, ऑफिसच्या समोरच आहे तिकडे तिकडे त्यावाला का त्याच्या मागच
ही जी रोपाचं लोडिंग चाललेलं आहे ही PKM थाई चिंच.
आहे काय?
याचं वैशिष्ट्य म्हणजे काकण मोठं असतं, त्याचबरोबर कलमी चिंच म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन येत असतं.
तिथं काही नाही. कलर हे डबल डबल लिहिले, तिथं काही पण नाही.
आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण चिंचेची माहिती घेणार आहोत.
तिथं आहे ते.
चिंच म्हटलं तर PKM थाई चिंच का लावायची, कारण बाजारमध्ये ज्या वस्तूला वजनावरती विकली जाते, त्याचबरोबर प्रत्येक वर्षी उत्पादन येणारी ही कोईमतूर विद्यापीठाने केलेली PKM थाई चिंच. वैशिष्ट्य म्हणजे चिंचेचं जी साईज आहे ती मोठी येणार, त्याचबरोबर आपल्याला उत्पादन जे आहे हे प्रत्येक वर्षी येणार. रोप लावल्यापासून अगदी 2च वर्षात आपल्याला उत्पादन घेता येतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि कोकणातील सर्वात जुनी नर्सरी, 35 एकरात नर्सरी आहे, 1982ची नर्सरी आहे, 250 कामगार आहे, 40 कोटीची उलाढाल आहे. तर ही रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये लागवड अंतर जे आहे ते आपण 20 बाय 20, 25 बाय 25, 30 बाय 30 अशा अंतराने लागवड करू शकतो. चिंच लागवड करणारे बरेच माझे जे शेतकरी बंधू आहेत त्यामध्ये जर जनरल जर बघितलं तर ज्यांची मुलं डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन अशी लोकं आहेत, शेती भरपूर आहे. त्यामध्ये आता उदाहरण जर म्हटलं तर श्री शिवाजी आहेर सर प्राध्यापक आहेत. सरांनी 700 झाडं चिंचेची तयार झाडं लावलेली आहेत. त्याचबरोबर सारोळा कासार म्हणून जे गाव आहे अहिल्यानगरमधलं, तिथले डॉक्टर विशाल धामणे असतील, त्याचबरोबर डॉक्टर हेमंत नाईक जे आपल्या पारनेर हंगामधले असतील. शेती भरपूर आहे. शेती पडीक ठेवण्यापेक्षा चिंच लावायची, ज्याचं आयुष्यमान 150 वर्ष आहे आणि आपल्याला उत्पादन घेता येते, असं हे चिंचेचं वैशिष्ट्य आहे. चिंच एकदा लावली की याचं आयुष्यमान 150 वर्ष असल्यामुळं आपल्याला उत्पादनही घेता येतं.
हॅलो,
लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं.
एक 2 मिनिटात कॉल करतो.
त्याचबरोबर चिंच ही आपल्याला 200 रुपयानं घरपोच येत्या. लागवड करताना आपण खड्डा जो आहे तो 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी थेमेट हे सर्व टाकायचं आहे, माती टाकायची आहे. ते मातीमध्ये कालवून चारी बाजूला विभागलं पाहिजे. त्यानंतर पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर घ्यायची, 12 एक्सेस पावडर घ्यायची आणि 22 टीन ही 1-1 किलो घेऊन 22 टीन 125 ग्रॅम घेऊन 200 लिटर पाण्यामध्ये झाडाला आळवणी करायची. सातव्या दिवशी परत आळवणी करायची आणि 1 महिन्यानं त्याचे शेंडे कट करायचे आणि त्यानंतर DAP 50 gram ring पद्धतीने द्यायचं. कुठलंही खत झाडाला खोडाजवळ न देता रिंग पद्धतीने द्यायचं आहे. अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर चिंच एकदा जगल्यानंतर आपल्याला कमी पाण्यामध्ये, कमी मेहनतीमध्ये आणि कुठलीही फवारणी किंवा काही गरज लागत नाही. तर अशा प्रकारची चिंचेची लागवड केली तर आपल्याला आपल्या 2 पिढ्या जातील. आणि चिंच जी आता इतर जाती जर म्हटलं, प्रतिष्ठान असेल, 263 असेल, त्याचबरोबर अजंठा असेल, ह्या जाती आता नामशेष का झालेल्या आहेत? कारण नवनवीन व्हर्जन येत असतं. आता PKM Thai चिंच याचं वैशिष्ट्य म्हणजे काकण मोठं, चिंच प्रत्येक वर्षी येते आणि आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता शासनमान्य नर्सरी असल्यामुळं फळबाग योजनेला आपण अनुदान घेऊ घेऊ शकतो. त्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, त्याचबरोबर आपली पोखरा योजना असेल, या सर्व योजनेसाठी अनुदानाला बिल मिळणार. कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आज जी मी स्वतः बेशाहीर असल्यामुळे महाराष्ट्रात माझी आंब्याची जवळजवळ 60,000 एकर लागवड आहे. चिंच असेल, लिंबू, फणस, चिक्कू, संत्री, मोसंबी, अगदी आपल्याला 2 वर्षापासून 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळतं, अनुदानाला बिल मिळतं. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला असे नवनवीन व्हिडिओ बनवता येतील. आज बऱ्याच दिवसांनी मी लाईव्ह व्हिडिओ बनवतोय. त्यामध्ये स्वतः मी उभं राहून माझ्या देखरेखीखाली ही जी रोपं लोडिंग चाललेली आहे, तर बघू शकतो आपण PKM Thai चिंचेचे स्वतःचे मदर प्लांट आहेत, त्यामुळे कलमं स्वतः बांधलेले आहेत. लागवडीपासून आपल्याला योग्य सल्ला आहे, मार्गदर्शन आहे, सर्व नियोजन आहे. त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत जर म्हटलं तर आजच्या व्हिडिओमध्ये पण मी चिंच आपल्याला 5 वर्षाची जी 1400 रुपयाला पोच मिळते ती पण आपल्याला दाखवू इच्छितो. 3 वर्षाची पण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवली जाईल. आता जे सध्या भाजप जिल्हा अध्यक्षपद आहे असे आपले श्री महादेव आखाडे काका, राजकारणामधली व्यक्ती आहे, शेती भरपूर आहे, मुलगा एक शिक्षक आहे सरांचा जो आता तासगावमध्ये आहे. तर जे आता आपले जिल्हा परिषद सदस्य माजी, त्याचबरोबर माजी सरपंच म्हणून ज्यांनी पद भूषवलेलं आहे असे हे श्री महादेव आखाडे काका, आता ज्यांनी नारळ पण घेतलेला आहे, त्याचबरोबर पेरू आणि ही PKM Thai चिंच. तर शेतकरी बंधू, अशी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतील, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता ह्याच व्हिडिओमध्ये आपण 5 वर्षाची चिंच ती पण बघणार आहोत, 3 वर्षाची पण. आता ही चिंच आपण 200 रुपयानं घरपोच येते, तर ही 1400 रुपयाची जी चिंच आहे 60 किलोच्या बॅगमधली, खोड पण बघता येईल. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जाणार आहेत त्यांच्यासाठी ही रोपं आपल्याला 1400 रुपयानं घरपोच बसते किंवा आपण उत्पादनासाठी पण लावू शकतो, ज्याला चिंचा आलेल्या आहेत. आता ही जी चिंच आहे हे 5 वर्षाचं रोप आहे. अशा प्रकारचे चिंचेचं जे 5 वर्षाचं जे रोप आहे हे आपल्याला 1400 रुपयानं घरपोच येते. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. हे रोप लावले की लगेच याला चिंचा येत असतात, आलेले आहेत. बघू शकतो आता या चिंचा अशा प्रकारे धरलेले आहेत.
त्यानंतर खोड पण बघायचं असेल तर शेतकरी बंधू, अशा प्रकारचं खोड येतं मनगटासारखं, 60 किलोच्या बॅगमधलं. स्वतःचे मदर प्लांट आहेत, त्यामुळं ही रोपं आपल्याला खात्रीशीर योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळत असतं. ह्याच बाजूला आपली 3 वर्षाची चिंच PKM जे आहे थाई चिंच, त्याचा पण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊ शकतो आहे. तर शेतकरी बंधू, आपल्याकडं 5 वर्षापर्यंत केशर आंबा असेल, बुटके लोटन नारळ, ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन लोटन, चेनंगी अशी सर्व रोपं मिळतात आपल्याकडं. त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळत असतं. आता जी 3 वर्षाची चिंच आहे, म्हणजे 2 वर्षाची शिल्लक राहिल्यानंतर आपण 3 वर्षामध्ये रिबॅगिंग करतो. तर ही जी 3 वर्षाची चिंच आहे, ही चिंच लावली की अगदी आपल्याला 1-1.5 वर्षातच उत्पादन चालू होतं. रोपाची उंची 6-7 फूट आहे. खोड पण बघू शकतो आपण. अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करा. हे रोप आपल्याला 380 रुपयानं घरपोच येते. रोपाची उंची 6-7 फूट येत्या आणि बॅग येत्या 15 किलोची. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.